Hello friend, good evening. कसे आहात सर्व? गँग आहे आमची गँग. ए हाय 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 करा सगळ्यांनी. Hi hello.
बाउंड्रीच्या बाहेर जातो पाणी पाणी.
बाउंड्रीच्या बाहेर नको जाऊस, इकडे ये. सगळेजण आम्ही गार्डनला गेलो होतो खेळायला मस्त, खूप दिवसांनी. आहे ना बॉटल संपली? थांबूया नाहीतर.
हम्म, थांबू.
इंडियन प्रीमियर लीग आहे. इकडे दीदीची स्कूल आहे.
हा, तरी दीदीची ना पीपल्स माहिती.
हम्म. साईड हो, साईड हो. तरी मी पाणी आणलं होतं, फ्रुटी घेतली होती सगळ्यांना, तरी पण आता त्यांना एवढी खेळून खेळून दमली आहेत ना. ए इकडे वा तनू, तुझी व्हॅन क्रॉस. थांबा थांबा थांबा.
हा <laughs> लगेच पार्टी देते पिझ्झा. पिझ्झाच्या तिथे थांबली सगळीजण. गुड फ्रायडेची मलाच दे. मला नाही तुम्ही दिलात, मी तरी दिली तुम्हाला. मी दिली तुम्हाला पार्टी. ग दमलोय.
काय होतं?
ओ तू दे आंबे दे घेऊन दे मला, आंबे दे, आंब्याची पेटी दे घेऊन दे ना मामा, मला पण खाऊ दे ना.
आरू बोलते, आरू बोलते तो ग्लासीचा पिझ्झा घ्या.
ग्लासातला पिझ्झा. चला ते गाडीला धक्का मारत चाललंय.
अरे पाहिजे मस्करी करते.
आता आता मी बघते तुम्हीच मला काय देताय ते, तुम्ही काय देताय मला बघते ना. तर फ्रेंड्स, आपला यूट्यूबला चॅनल आहे, सगळ्यांनी व्हिजिट करायची आहे, तिथे जॉईन व्हायचं आहे Sakshi Rahate यूट्यूबला. आणि खूप छान आनंद वाटतोय मला, खूप छान वाटतंय की स सतरा हजार आपले फ्रेंड फॉलोवर्स झालेले आहेत तिकडे. तर असाच सपोर्ट करत राहा आणि तुम्ही पण नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. कॉमेडी रील्स असतात. किती आता इकडे खूप गर्दी होणार आहे चौकामध्ये, गरमी पण होते आणि सगळेजण बाहेर. Okay bye.